सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस, जयंती म्हणजेच राष्ट्रीय एकता दिवस म्हणून जाहीर केले जाहीर केला आणि त्यांच्या जयंती निमित्तानं तेव्हापासून देशामध्ये राष्ट्रीय एकता दौड, रन फॉर युनिटी हा उपक्रम सुरू झाला. या वर्षीपासून आपण पुण्यामध्ये याच धर्तीवरती पुणे रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दौड या मॅरेथॉनचं आयोजन केलंय. ही मॅरेथॉन दोन नोव्हेंबरला सकाळी स प महाविद्यालयाच्या मैदानावरती सुरू होईल. एकूण चार वेगवेगळ्या गटांमध्ये ही मॅरेथॉन होईल. त्याच्यामध्ये एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन, दहा किलोमीटर स्पर्धात्मक धाव, पाच किलोमीटर फन रन, तीन किलोमीटर फॅमिली व बिगनर रनर अशा चार वेगवेगळ्या प्रकारामध्ये ही स्पर्धा होतीये, मॅरेथॉन होतीये. या मॅरेथॉनसाठी देशभरातून अनेक वेगवेगळ्या राज्यातून खेळाडू सहभागी होत आहेत. दिल्ली असेल, मुंबई, अहमदाबाद, बेंगलोर, हैदराबाद, चंदीगड, जयपूर, लखनौ अशा वेगवेगळ्या शहरातून खेळाडू याच्यामध्ये सहभागी होत आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा इथोपिया आणि केनियाचे सुद्धा खेळाडूंनी आपला सहभाग निश्चित केला आहे. दसऱ्याला आम्ही या मॅरेथॉनची नोंदणी सुरू केली होती आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की केवळ मागच्या आठ दहा दिवसाच्याच कालावधीमध्ये दहा हजार चारशे धावपटूंनी याच्यामध्ये आपला सहभाग निश्चित केला आहे.